नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओवर सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर भाषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी गरीब, दलित आणि वंचित लोकांसाठी महान कार्य केले. त्यांनी जातीयता, अस्पृश्यता, अन्याय दूर करण्यासाठी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. ते सर्वांना समान हक्क मिळावे म्हणून नेहमी प्रयत्नशील राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. आपण सर्वांनी शिक्षण, समानता व न्यायाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय भीम, जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.